खुनाच्या प्रयत्नासह जबरी चोरी आणि विविध गुन्ह्यात पाहिजे असलेल्या दोघा संशयितांना भद्रकाली गुन्हे शोध पथकानं अटक केली. एकास गुजरात येथून तर दुसऱ्याला वणी सप्तशृंगी गडावरून मुसक्या आवळल्या. दोघांच्याही सोमवारी जुने नाशिक परिसरातून धिंड काढण्यात आली. सागर अनिल कुमावत हा सराईत गुन्हेगार आहे. पंचवटी, भद्रकाली, नाशिक रोड, त्र्यंबकेश्वर आणि कळवण अशा विविध पोलीस ठाण्यात त्याच्यावर खून, खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, दरोडे, प्राणघातक हल्ला अशा विविध प्रकारचे अठरा गुन्हे दाखल आहे. शिवाय गेल्या महिन्यात तेरा तारखेस त्यास शहर जिल्ह्यातून तडीपारही करण्यात आले होते. भद्रकाली पोलीस ठाण्यात जबरी चोरीत त्याचा शोध सुरू होता. गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार यांना संशयित सागर वणीगडावर असल्याची माहिती मिळाली. पथकानं वणीगड घाटात त्यास ताब्यात घेतले. त्याचप्रमाणे खुनाचा प्रयत्न आणि जबरी चोरी अशा दोन गुन्ह्यात हवा असलेला संशयित रोहन यादव हा पाच महिन्यापासून फरार होता. पंचवटी आणि भद्रकाली येथे त्याच्यावर दोन गुन्हे दाखल आहेत. संशयित रोहन गुजरात येथे असल्याची माहिती पवार यांना मिळाली. पथक गुजरात येथे दाखल झाले असता संशयित ट्रकवर किन्नर म्हणून काम करत असल्याचं आढळून आलं. पथकानं त्यास ताब्यात घेतले. सोमवारी सायंकाळी दोघांचीही जुने नाशिक दरबार रोड, कुंभारवाडा, अमरधाम रोड परिसरातून धिंड काढण्यात आली. त्यांच्याकडून नागरिकांमध्ये निर्माण केलेली दहशत घालवण्याचा प्रयत्न या माध्यमातून करण्यात आला. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.